मौदा नजीक असलेल्या नागपूर भंडारा मार्गावरील बोरगाव शिवारात पुलाजवळ पहाटे एका पंचवीस वर्षीय अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला. ही घटना वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी एकच गर्दी केली होती. परिस्थितीनुसार मृतदेह आढळला असता अपघात की हत्या यावर सर्वत्र चर्चा सुरू होती.
त्वरित मौदा पोलिसांना माहिती देत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनकरिता हलविण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून बावीस वर्षीय मुलगा असून त्याच्या हातावर वामन नाव गोंदलेले आहे. याची झळती घेतली असता त्याच्याजवळून काहीही मिळून आले नाही. रात्रीच्या वेळी एखाद्या गाडीने त्याला चिरडले असावे, त्यामुळे त्याच्या अंगावर खरचटलेल्या जखमा दिसून येत आहेत असा अंदाज पोलिसांकडून वर्तविण्यात येत आहे. मात्र ही हत्या की अपघात यावर सर्वत्र चर्चा सुरू असून या दिशेने देखील पोलीस तपास करत आहे. Bureau report, Maha seven news, Mauda.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.